नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला सोयाबीनपासून भजी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर हे किती आहेत माहिती आहे का सोयाबीन, एक शंभर ते दीडशे ग्रॅम सोयाबीन आहे, ते भिजत घातले होते आणि वाडग्याच्या मापानं जसं सांगितलं ना सपाट वाडगं होतं, तर भिजून एवढे झालेले आहेत. ह्यांना पिळून घ्यायचं आणि काय करणार आहे माहिती आहे का, थोडंसं मिक्सरला ना फिरवून घेणार आहे. जास्त असं बारीक करायचं नाही, आपल्याला दरदर करून घ्यायचं आहे. चॉपर असेल तर चॉपरला जरी केलं तरी चालेल. त्यात आपण टाकणार आहे चण्याची डाळ. तर चण्याची डाळ मी पाच तास भिजत घातली होती, मस्त अशी भिजली गेलेली आहे बघा, असे तुकडे झालेले आहेत चांगले. जर रात्री भिजत घातली तरी पण तुम्ही चालू शकता, फक्त डाळ चांगली भिजली पाहिजे. आता काय करणार आहे माहिती आहे का, हे दोन्हीसुद्धा मी बारीक करून घेणार, एकदम पेस्ट करायची नाही, दरदर करून घ्यायचे. डाळ बघा मी अशी दरदरी करून घेतलेली आहे, जास्त अशी पेस्ट करू नका. आता हे काय करते, थोडी असल्यामुळे एखादी एखादी ना त्या त्यामध्ये तशीच राहते तरी पण चालते, कारण ही चांगली भिजली गेलेली आहे. आता ही जी सोयाबीन होतं ना ते पण मी पिळून चांगलं असं दरदर करून घेतलेलं आहे, बारीक एकदम पेस्ट करू नका. हे काय आहे, पिळून घेऊन दरदर करायचं. तर हे मी वाडग्यामध्ये काढून घेते. सोयाबीन पण मी काढून घेतलेले आहेत बघा, अशा पद्धतीत झालेले आहेत. आणि चुरा पण भेटतो बरं का, तो जरी भिजत घातला तरी पण चालू शकते. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे बघा अशा पद्धतीमध्ये. बारीक पेस्ट जरी तुम्ही टाकली तरी पण चालू शकतं. त्यात टाकायचे थोडासा ओवा, त्यात टाकायचे जिरे धने, पण असे दरदरे कुटून घेतलेले आहेत, नुसते धने जरी टाकले तरी पण चालू शकते. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, त्यात टाकणारे थोडीशी एकदम मिरची पावडर, कारण हिरवी मिरची टाकलेली आहे. जर हिरवी मिरची तुम्हाला जर नको असेल तर मग लाल मिरची पावडर जरी सगळी टाकली तरी चालेल, पण मी थोडीशी टाकलेली आहे. त्यात टाकायचे आपल्याला कोथिंबीर, त्यात टाकणार आहे मी थोडासा कढीपत्ता, असे तुकडे बघा हातावर मी तोडून घेतलेले आहेत, कापून जरी घेतले तरी चालतील. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, त्यात टाकणार एकच चमचा फक्त तांदळाचं पीठ आणि अडीच चमचे टाकायचे आपल्याला बेसन पीठ. आता हे सगळं काय करायचं, मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये ना थोडेसे सफेद तीळ जरी टाकले तरी चालेल. चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल का नाही तर ह्याच्यामध्ये एकदम बारीक कापून कांदा घालायचा, खूप छान लागेल बरं का. आणि थोडंसं सैल केलं तरी चालेल, पण हे लक्षात ठेवा की हे जे सोयाबीन होते ना आपले, ते चांगले तुम्ही पिळून मग बारीक करा, नाहीतर पाणी जास्त सुटेल, मग तुमचं असं होणार नाही. तेल ठेवले बघा गरम करायला आणि तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. आपण जसे सांडगे सोडतो ना अशा पद्धतीत बघा आपल्याला हे सोडायचं आहे, आवळून धरायचं आणि सोडायचं, कारण की आपण ह्याच्यामध्ये पिठाचं प्रमाण थोडंसं कमीच घेतलेलं आहे अशा पद्धतीमध्ये. आता मी जरा सोडून घेते. सोडून घेतल्यात बघा, छोटे छोटे एकदम सोडायचे, जास्त असे मोठे सोडायचे नाही आहेत. आणि असे आपण जसे सांडगे कसे पकडतो टाकायला तशा पद्धतीमध्ये छोटे मोठे केले तरी पण चालू शकतात. आता मी एवढे सोडून घेणार आहे. आणि आता मीडियम गॅस आहे, मीडियम गॅसवर आपल्याला हे फ्राय करायचे आहेत गोल्डन कलरवर. हलवून घेऊया. आता तुम्हाला एक प्रश्न असेल की हे सुटतात का, तर नाही सुटत बघा.
दिसत असेल तुम्हाला एकदम पहिले आपण जे सोडतो ना तर थोडं थोडं एकदम साईडचं सुटतं, कारण की पिठाचं प्रमाण खूप कमी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये चणा डाळ असल्यामुळे. कारण काय होतं माहिती आहे का, जे आपण हे चणे डाळीचं पीठ असतं ना टाकतो ना त्याचं चव वेगळी असते आणि डाळ जेव्हा आपण बारीक करून एखादी भजी बनवतो ना त्याची चव वेगळी असते. तर आता हे काय करणार आहे माहिती आहे का, गोल्डन कलरवर मी फ्राय करून घेणार आहे. मस्त असा बघा कलर आलेला आहे, एकदम लाल भडक असा कलर येत नाहीये, कारण की ह्याच्यामध्ये आपण मिरचीचं प्रमाण कमी टाकलेलं आहे, एकदम थोडंसं टाकलेलं आहे. तर अशा कलरवर बघा एकदम खूप चविष्ट असे लागतात बरं का, एकदा जरूर करून बघा. आणि जर तुम्हाला गोल असे जे आपण कसे करतो तसे जर पाहिजे असेल तर मग पिठाचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवायचं आणि मग तुम्ही सैल करून सुद्धा करू शकता. तर हे बघा काढून घेतलेत, बिलकुल तेलकट नाहीत. मी तुम्हाला एक लगेच तोडून पण दाखवते गरम गरममध्ये. हे बघा एकदम बघा आता हे वरून कडक दिसतात का नाही, आतून बघा एकदम सॉफ्ट असे आणि एकदम कुरकुरीत, खूप चविष्ट असे बरं का. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर ग्रेव्ही भाजीसुद्धा तुम्ही ह्याची करू शकता, खूप छान लागेल. अशा पद्धतीत मी राहिलेले सगळे करून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.